उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
वारकऱ्यांच्या विरोधात वक्तव्य करणाऱ्या संजय राऊत यांच्या प्रतिमेला टाळ मारो आंदोलन. वारकऱ्यांविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी धुळ्यात भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक आघाडीच्या वतीने संजय राऊतांच्या विरोधात टाळमारो आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजप आध्यात्मिक आघाडीच्या वतीने शहरातील श्रीराम मंदिरासमोर खासदार संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे व टाळ मारून आंदोलन करण्यात आलं. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांना राज्य सरकारच्या वतीने प्रति वारकरी मंडळ 20,000 रुपये निधी दिला जाणार आहे. दरम्यान शासनाने लाच देऊन वारकऱ्यांना विकत घेतल्याचा आरोप संजय राऊत यांनी एक्स हँडलवर केला आहे. संजय राऊत यांनी वारकऱ्यांविषयी वक्तव्य करून वारकऱ्यांचा अपमान केल्याचा आरोप यावेळी भाजप आध्यात्मिक आघाडीच्या वतीने करण्यात आला आहे. दरम्यान संजय राऊत यांचं डोकं ठिकाणावर आहे का, असा सवाल करत संजय राऊत यांनी वारकऱ्यांची जाहीर माफी मागावी, अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे.
टाळके संजय राऊतचे टाळके, याच्या टाळक्यात टाळ घाला, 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 याच्या
खोपाला खोपाला संजय राऊत खोपाला खोपाला.
तुका म्हणे ऐशा नरा, तुका म्हणे ऐशा नरा, तुका म्हणे ऐशा नरा. संजयाचं काय काम?
संजयाचं काय काम?
महाराष्ट्रातील वारकऱ्यांचं आराध्य दैवत श्री क्षेत्र पंढरपूर येथील भगवान पांडुरंगाच्या गेल्या अनेक शतकांपासून सुरू असलेल्या ज्ञानोबा तुकाराम मुक्ताई सोपान काका या दिंडीच्या प्रकरणामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची दिंडी चालकांनी मुंबईमध्ये भेट घेतली. वारकरी संप्रदायाच्या अडचणींबाबत त्यांना कळवण्यात आलं आणि त्यांनी विचारपूस केल्यानंतर दिंडी प्रमुखांना आज तागायत कुठल्याही सरकारने त्यांच्याकडे लक्ष दिलेलं नव्हतं.
या सरकारने प्रत्येक दिंडीला, नोंदणीकृत दिंडीला 20,000 रुपये देणगी म्हणून जाहीर केलं आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणारा उबाठाचा हा रोज जनतेपुढे येणारा पोपट का कुत्रा संजय राऊत याने याच्या पोटामध्ये पोटशूळ उठलं. इतर धर्मियांना यात्रेकरता देणारा लाखो रुपयाचा निधी याबाबत आजपर्यंत यांच्या तोंडातून शब्द निघाला नाही, परंतु वारकऱ्यांच्या दिंडीला काही ना काही देण्याचा प्रयत्न केला म्हणून संजय राऊत यांनी काल ट्विटरवरनं आणि सोशल मीडियावरनं जाहीर केलं की हे सरकार वारकरी बांधवांना लाच देऊन विकत घेण्याचा प्रयत्न करत आहेत. संजय राऊत, वारकरी संप्रदाय हा छत्रपतींच्याही काळाच्या अगोदरपासून होता. वारकरीने कधी कुणाजवळ हात पसरलेले नाहीत. वारकऱ्याला कुणाचंही पत्र लागत नाही की आषाढीच्या वारीसाठी दिंडीला येण्यासाठी जाहिरात द्यावी लागत नाही. प्रत्येक गोरगरीब हातमजूर शेतकरी वारकरी संप्रदायामध्ये सगळ्यात गरीब असलेला समाज आहे, परंतु तो स्वतःच घेऊन वारीला जातो आणि कुणाची भीकेची आशा न ठेवता काम केलेलं आहे. परंतु या सरकारने देण्याचा प्रयत्न केला आणि त्याबद्दल वारकरी संप्रदायाच्या विषयामध्ये बोलून वारकरी संप्रदायाचा संजय राऊत उबाठाचे प्रवक्ते यांनी घोर अपमान केला असून या घटनेच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी धुळे आध्यात्मिक आघाडीच्या वतीने आणि खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने आज या ठिकाणी संजय राऊत यांचं टाळकं ठिकाण्यावर आहे का म्हणून त्यांच्या डोक्यामध्ये प्रतिमेला टाळ मारून तुका म्हणे ऐशा नरा मोजूनी माराव्या पैजारा या उक्तीप्रमाणे आम्ही त्यांच्या प्रतिमेला वाहनांच्या पैजारा मारून या ठिकाणी निषेध केलेला आहे. संजय राऊत यांनी वारकऱ्यांची माफी मागावी, अन्यथा आम्ही दिंडीमध्ये आषाढी एकादशीला सुद्धा पंढरपुरामध्ये खानदेश वारकरी सेवा मंडळ आणि भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक आघाडीच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी निषेध करू आणि आपल्याला या आपल्या वक्तव्याचा भविष्यामध्ये काय परिणाम होईल, ज्याप्रमाणे अंधारेबाई बोलली त्याचप्रमाणे याने सुद्धा निषेध केलेला आहे, शब्द केलेला आहे. आम्ही निषेध करतो. संजय.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.